चलो चला, काहीला प्रश्न पडला असेल है ना, ऊन वारा पाऊस चालू आणि याच्यात मधात कसं काय ऑनलाईन. तर पहा लक्षात घ्या, एक महत्त्वपूर्ण विषय आहे. गुणवंतांना ओळखून त्याच्या गुणवत्तेचं कौतुक केलं तर जे मागं लेकरं एक दोन मार्कांना हुकतात त्याला एक आगळी वेगळी प्रेरणा मिळते आणि प्रेरणेतून काही लेकरं उभारले जातात, काही अतिरिक्त प्रेरणेमुळे डिप्रेशनमध्ये पण जातात. पण लक्षात घ्या, केवळ आपलेच संकट नाही, जगातले मोठे संकट आहे. छान गाणं आहे, दुनिया में कितना गम है मेरा गम कितना कम है. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय. एक दोन मार्कानं तुम्ही हुकला असाल, मुंबईचा फॉर्म भरला असाल तर कदाचित ईश्वराला मान्य असेल की तुला ह्या जिल्ह्यात पोलीस करायचे आणि म्हणून असंच एक पोरगं, हे फार मोठा अभिमान आहे. तो माझ्यासोबत उभा आहे याच्यापेक्षा त्याच्या माईनं ही पोलीस दलातली एस आर पी एफ गट क्रमांक तीन जालन्याला त्याची निवड झाली. ज्या आईनं म्हणजे वडिलाचं क्षेत्र ज्या पोराचं हरवलेलं आहे आणि एवढ्या संघर्षातून तो शिकला, त्या माईचा अभिमान, त्या माईबद्दल तिच्या मनात असलेलं पोराबद्दलचं कौतुक हे शब्दात मी आणि तुम्ही व्यक्त करू शकत नाहीत. कळलं का? म्हणून प्रथमतः मुक्तेश्वरांच्या आई यांच्या कार्याला प्रथमतः सलाम, कारण वडील नाहीत म्हणजे आपला पती नाही, त्याच्यातून आपण शेती बटाईनं द्यायची आणि आपल्या लेकराला शिकवायचे. तेच लेकरू ऐऱ्या गैऱ्या कोणाच्या नादी नाही लागत, स्वतः पुस्तकाला मित्र बनवते आणि त्या मित्रातून त्याचं स्वप्न साकार करते. म्हणून मुक्तेश्वराच्या या सक्सेसला, मुक्तेश्वराने जे यश संपादन केले त्याच्या जिद्दीला, त्याच्या सक्सेसला देखील सलाम. आणि राहिली गोष्ट म्हणजे त्याचा संघर्ष का ऐकायचा त्याच्या डोळून तुम्हाला कळेल बाबा की त्याच्या तोंडून ऐकल्यावर त्याचे काय समस्या होत्या काय नाही आहेत. आणि म्हणून सन्माननीय मगर सर, चोपडे सर है ना, सचिन सर असतील, खलसे सर असतील, तर हा जो स्टाफ आहे ते त्याला काही प्रश्न विचारणार आहेत. कारण मी कसं आहे, माझी भाषा जरा वेगळी असती, मधातच आपला पट्टा सुटून जाते. त्यामुळे त्याला सांगितलं तुम्हीच प्रश्न विचारा, तुम्ही त्याची मुलाखत घ्या. तो आज ड्रेसवर आला है ना, पहिल्यांदा त्या आईला काय वाटलं असेल, तो मागं एका मार्कानं चुकला होता, त्यावेळेस शिवाबी मी दिलं त्याला, कारण काही गलत्या होतात, त्या गलत्याही त्याच्या लक्षात आल्या. तो पोलीस भरतीकडे का वळला आणि वयवर्ष लहान आहे, छान पद्धतीने नोकरी लागलाय. आज म्हणजे उद्या रायगडचा निकाल लागेल, त्या रायगडच्या निकालामध्ये त्याचं सिलेक्शन आहे. आता तो एस आर पी एफ गट क्रमांक तीनमध्ये सिलेक्ट झालेला आहे. हां, त्यांना आपण रायगड ठिकाणी जॉईन करायला लावणार आहे. ही पण गोष्ट महत्त्वाची आहे का तर शेवटी जिल्हा पोलीस आहे, त्याच्यातून तो तयारी करेल, भविष्यात तो पी एस आय होणार आहे. आणि ज्या पद्धतीने आपण पल्लवीची मुलाखत घेतली होती की ती लेखाधिकारी झाल्याच्यानंतर, आणि त्यानंतर तिनंच मला सांगितलं होतं सर पी एस आय झाल्यावर मुलाखत देईल, त्याच पूर्वीची आपण पी एस आय झाल्यावर पण मुलाखत घेतलेली. सेम आजही शब्द द्यालो की आज आपण त्याची कॉन्स्टेबल म्हणून मुलाखत घ्यालो, त्याच्या समस्या, त्याचे जे प्रश्न असतील तो सांगणार आहे. हेच प्रश्न आपल्याला पी एस आय झाल्यावर पुन्हा त्याला विचारायचे, तो पी एस आय का झाला. तर मी तुमच्या सरमध्ये आणि महत्त्वाची गोष्ट मुक्तेश्वरमध्ये जास्त वेळ न घेता मगर सर संबंधित जे काही प्रश्न असेल त्या प्रश्नाचे तो उत्तर देणार आहे. कारण तुम्ही आजकाल जे ते उठायला आहे ना, माया समस्यातलं आहेत मला शिकताय ना, आता शंभर रुपयात बा व्याज देऊन तुला नेमकं द्यायचं आहे काय, मला ते प्रश्न पडायला का क्लास तुझ्या नावाचा करून देऊ, म्हणजे अशा अनेक समस्या आहेत. तर परिस्थिती भांडवल बनवू नका. महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना विनंती आहे, परिस्थिती ही मुद्दाम तुमच्या वाट्याला वाईट याच्यामुळे येते, कारण तुम्हाला सक्सेसचा रेशो गाठायचा असतो. रोडला स्पीड ब्रेकर असल्याशिवाय रोडच्या गतीचं महत्त्व कळत नाही, त्यामुळे स्पीड ब्रेकर लागतोच भावांनो. तो स्पीड ब्रेकर म्हणजे तुमची परिस्थिती आहे आणि त्या स्पीड ब्रेकरमुळे तुमच्या यशाची गती वाढणार आहे. तर मुक्तेश्वर आणि सन्माननीय मगर सर यांना विनंती करतो की तुमचं जे काम चालू आहे ते चालू द्या. मी आणि खलसे सर जातो आता चहा घ्यायला. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके,
धन्यवाद सर.
त्याला बोलून घ्या ड्रेस.
आज या ठिकाणी आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी परभणी प्रमुख मार्गदर्शक माननीय vitthal kangane sir या प्लॅटफॉर्मवरती आज एक यशवंत विद्यार्थी त्याची आपण आज यशोगाथा जी आहे ही पूर्णपणे या ठिकाणी बघणार आहे. मी स्वतः अशोक मगर या ठिकाणी आमच्या संपूर्ण टीमतर्फे या ठिकाणी मुक्तेश्वर यांना आपल्या या प्लॅटफॉर्मवरती त्याला आमंत्रित करतो आणि त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आता प्रथमतः मुक्तेश्वर याचं आपल्या प्लॅटफॉर्मवरती मी शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की हा जो मुक्तेश्वर हा विद्यार्थी आहे, एक मित्र आहे, आज शिक्षक दिन आहे. या शिक्षक दिनानिमित्त सरांचं त्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी, सरांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आला आणि तो त्या ठिकाणी वर्दीवरती आला. त्याला प्रथमतः मी त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि जी काय यशोगाथा आहे याला प्रथमतः त्या ठिकाणी मुक्तेश्वरला मी त्याचा परिचय काय आहे, तो परिचय कसा काय आहे, त्याचं गाव कोणतं आहे, त्याचं नाव काय आहे, हा परिचय देण्यासाठी त्याला मी आमंत्रित करतो.
नमस्कार, मी मुक्तेश्वर बाजीराव कानडे, गाव पिंपळगाव गायके, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मी जिल्हा परिषद शाळेतील म्हणजे आपल्या ग्रामीण भागामधून परभणीला आलो आणि तिथून आपले पोलीस भरतीची प्रॅक्टिस केली सर.
पहा, आता मुक्तेश्वरांनी सांगितलं ग्रामीण भागातील आहे आणि ग्रामीण भागातून तो शहरी भागामध्ये त्या ठिकाणी police bharti प्रॅक्टिस करण्यासाठी आला. आता मुक्तेश्वर, तुझं पहिल्यांदा मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागतही करतो. आता तुझ्यासाठी माझा एक प्रश्न आहे, अगदी साधा आणि सोपा प्रश्न आहे. आता तुझ्या मनामध्ये जन्म झाल्याच्या नंतर आईने आपल्याला नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये वाढवलं आणि त्या ठिकाणी आपला जन्म झाला. जन्म झाल्यानंतर तुझ्या ज्यावेळेस तुला काही गोष्टी कळायला लागल्या त्यानंतर तुझ्या मनामध्ये पहिल्यांदा कधी आलं की आपण पोलीस व्हावं, अशी परिस्थिती कशी तुझ्यावर एखाद्या वेळेस आली का, तुला एखादा अनुभव आला का, आणि त्यानंतर तू वर्दीचं स्वप्न पाहायला सुरुवात केला आणि आज ते सत्यामध्ये उतरवलं, याबद्दल तुझं काय मत असेल?
सर, सर्वप्रथम म्हणजे बारावीनंतर सर्वात लवकर नोकरी आणि आपलं ज्यावेळेस म्हणजे बारावीनंतर ज्या वाचत म्हणजे माझा इंग्लिश विषय सर कच्चा होता, इंग्लिशचा आणि माझा छत्तीसचा आकडा, आपलं प्रेम मराठी भाषेवर, आपल्या देशीवर.
बर, अच्छा, बर, हा, देशी देशीवर नको ठेवू, देशावर प्रेम ठेव, हे महत्वाचं.
हो श्लेष.
हा,
तर ज्यानंतर मग मी माझी मी पहिली आर्मी भरती मारली सर, त्या ठिकाणी मला मेडिकलमध्ये काढलं.
अच्छा, हा,
तर त्यानंतर मी विचार केला आता आपल्याला लवकरात लवकर म्हणजे घरची परिस्थिती बदलण्यासाठी नोकरी कोणती आणि देशसेवा पण होईल या विचार केला. त्यानंतर मग मी police bharti म्हणजे आकाश आडे म्हणून एक एस आर पी एफ आहे आणि माझा मित्र होता एक, तर त्याची मी वर्दीवरचा फोटो पाहिला.
बर, हा, हा,
त्यावेळेस मी विचार केला एक दिवस आपण पण म्हणजे ज्यावेळेस आईचा आणि माझा फोटो होता टोपीवरचा, सेम ते फोटो मी इमेज केला होता.
हा,
मग मी मला माझा पण असा व्हिडिओ काढायचा आहे, माझा पण असा फोटो निघाला पाहिजे आईसोबत. त्यावेळेस मी एक क्लिक केलं, यार आपल्याला पण येणाऱ्या काळामध्ये आईसोबत असा फोटो काढायचा आहे आणि आपल्या घरची परिस्थिती बदलायची.
बर. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुझ्या जीवनामध्ये तू एक तुझ्या मित्राचा फोटो बघितला आणि तो फोटो बघितल्याच्या नंतर तुला त्या गोष्टी आठवल्या. आता तुला माझा एक प्रश्न आहे की सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, तू police bharti सुरुवात कधी केली आणि कोणत्या वर्षापासून सुरुवात केली आणि किती वर्षामध्ये तुला हे यश मिळालं आहे?
सर, मी बारावी झाल्यानंतर सहा महिने राहिलो गावात, शेतीतले वगैरे कामे केले आणि त्यानंतर डिसेंबर दोन हजार एकवीसला आपल्या सरांच्या बॅचला आलो.
अच्छा,
तर तिथून मी पुढं म्हणजे दोन हजार एकवीस बावीस असे तेवीस आणि तीन वर्ष तीन वर्षे मला भरतीला लागले. बावीस तेवीसची भरती माझी गेली सर.
बर,
तर नशिबानं माझी माझी मेहनत कमी पडली म्हणा किंवा नशिबानं साथ दिली नाही, तिथे एका मार्कानं सर मी ग्राउंडला बसलो नाही.
बर. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तू एकवीसला तयारी सुरुवात केली, बावीस गेलं, तेवीस गेलं आणि चोवीस मध्ये तुला त्या ठिकाणी यश संपादन झाला. आणि यश मिळाल्याच्या नंतर आता सगळ्यात महत्त्वाचा एक गोष्ट आहे की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि अपयश जर आलं असेल तर सर सांगतात आपल्याला नेहमी की आपल्या जीवनामध्ये कुठंतरी त्यापेक्षाही चांगलं लिहिलेलं असेल. मग एक म्हण आहे की त्यामध्ये आपण म्हणतोय की आजचा दिवस उगवला आहे तो मावळणार आहे, पण उद्याचा दिवस हा आपल्या हातामध्ये आहे. त्याचं सूर्य ज्यावेळेस उगवणार आहे तो कशा प्रकारचा असेल तो आपल्या हातामध्ये असेल. आणि त्याच जिद्दीनं तू जी तयारी केली, तू सांगितलं सर मी एका मार्काने कटलो, ज्यावेळेस तू एका मार्काने कटला त्यावेळेस तुझ्यावर ते डिप्रेशनचं प्रमाण आलं किंवा तुझ्यावर तुला जे पाहुणे राहुणे असतील, मित्रमंडळ असेल किंवा शेजारी असतील, या सर्वांनी तुला त्या बोलण्याच्या टोचण्या असेल, कारण मारण्याचे घाव बुजतात मित्रांनो, पण बोलण्याचे घाव अजिबात बुजत नाही. मग ते जे बोलण्याचे घाव आहे हे तुला कशा प्रकारचे आहेत किंवा तो अनुभव कसा सांगशील तू?
सर, ज्यावेळेस मीरा भाईंदरला माझं ग्राउंड झालं तिथं दोन हजार म्हणजे गेल्या भरतीत तिथं माझं चाळीसचं ग्राउंड आलं होतं सर.
बर, अच्छा,
आणि ज्यावेळेस मी असं म्हणजे लॅबच्या साईडला आपले समोर पाणी प्यायला बसलो होतो सोफ्यावर, तर त्यावेळेस मीरा भाईंदर ग्राउंडचा कट ऑफ आला सर चाळीस एक्केचाळीस मार्काला एन टी सी आणि मला होते चाळीस मार्क.
बर, अच्छा, हां हां
तर काही जणांना आपण म्हणजे मोठे होतो हे देखवत नाही.
हां हां
तर एक जणाचा मला कॉल आला आणि कॉंग्रॅच्युलेशन म्हणला, तुझी तुझा कट ऑफ एक्केचाळीसला लागला आहे.
हम्म, हम्म.
तर त्यावेळेस म्हणजे भयानक सर दुःख झालं. म म्हणजे मी डायरेक्ट बाथरूममध्ये जाऊन रडलो सर. पण डोक्यामध्ये एक ठेवलं, पुढच्या भरतीत यालाच म्हणजे आपण लागल्यानंतर यांना डबल आपल्याला कॉल करावं, तू लागला म्हणून, कारण याचा कॉल आपल्याला आल्यानंतर आपण याला एक किलो पेढे घाल खाऊ घालू असं माझं टार्गेट होतं सर. आणि त्यानंतर म्हणजे गावाकडचे बोलणारे आणि घरचे पण जवळचे ते म्हणले ह्या वर्षी लागला नाही, आता पाच वर्षे भरती नाही, तू गावाकडे जा. आईला पण म्हणले शेती आहे घरची, याला शेती करू दे. आणि नंतर मी म्हणजे सरांचं मार्गदर्शन आणि माझ्या आयुष्यामध्ये आई आणि नंतर एक व्यक्ती म्हणजे आमचे अण्णा. अण्णा मला एकच म्हणायचे, कारण गावामध्ये मुलं सर कंपनीमध्ये काही जण शे ट्रॅक्टरवर धंदा करायचे, तर त्यांचं कसं असायचं, संध्याकाळी त्याला हातात पैसा यायचा. तर ते मला मला पण यायचं वाटायचं, आपली आई परिस्थितीत म्हणजे आई काम करायली, आपण केव्हा पैसे कमवणार, आपल्याला एकवीस वर्ष झालेत. तर मला एकच अण्णा म्हटले होते, वडाचं झाड हे काळ घेतं वाढायला, पण त्याची जर या एक वेळेस सावली निर्माण झाली तर ती शंभरो वर्षे हजारो वर्षे त्याची सावली टिकते. ते एकच मला ते वाक्य पटलं आणि मी पुन्हा सर तयारी सुरू केली.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, तू जी तयारी सुरू केली ह्या सर्व गोष्टी तुझा ह्या सर्व गोष्टी चालल्यात. आता थोडक्यामध्ये एक सरांनी सांगताना सांगताना आपल्याला सांगितलंय, तुझा जो प्रवास आहे हा सर्वांनी सांगितलाय. आता तुझ्या प्रवासामध्ये जे सुख आले, दुःख आले, या सर्व गोष्टीमधून तू आज यश संपादन केलं. आता यश संपादन केल्याच्या नंतर तुझ्यासाठी आता माझा एक छोटासा प्रश्न आहे. आता छोटासा प्रश्न असा आहे की ज्या वेळेस तू ही वर्दी अंगावरती घातली आणि तू वर्दी घातल्याच्या नंतर त्या ठिकाणी आईच्या पुढे तू वर्दी घालून गेला, त्यावेळेस आईच्या रिॲक्शन काय होत्या किंवा आईचं जे मन होतं हे कशा प्रकारचं होतं?
सर ज्यावेळेस मी वर्दी घातली त्यावेळेस मी आईसमोर गेलो, तर आई रडली आणि आईला एकच म्हणली, पप्पा असते तर काय झालं असतं.
पहा, सर्वात महत्त्वाची गोष्ट, कारण की ह्या गोष्टी अशा आहेत की सध्या आज आपण पाहतो आहे की जी संघर्ष गाथा आहे किंवा यशोगाथा आहे यामध्ये आपण जे यश मिळवलं, आता तो सांगता सांगता त्याला त्या गोष्टीचं गहिवरून येत आहे. कारण आज जे त्यांना स्वप्न साकार केलं आहे, त्याचे वडील आज त्या ठिकाणी जिवंत नाही आहेत, ते अनंतामध्ये विलीन झाले आहेत. आता त्याचे वडील नसतानाही थोडक्यामध्ये आता आई असते, आईची माया असते, पण पिताचं हे छत्र असते, वडिलांचं छत्र असते, त्याचं छत्र हे दोन हजार सोळामध्येच त्या ठिकाणी वयात शाळेमध्ये सातवीत असताना हरवलं. आणि त्यानंतरची परिस्थिती काय होती की आईनं त्याचा कसा सांभाळ केला, त्याची येणारी पिढी आईनंच त्या ठिकाणी वडिलाचं कार्य केलं, आईनंच आईचं कार्य केलं. यामध्ये तुला नेमक्या कोणत्या कोणत्या घटकाचा त्रास झाला आणि कोणाकडून कोणाकडून त्रास झाला, म्हणजे थोडक्यामध्ये त्रास आपल्याला नावं वगैरे नाही घ्यायचे, पण नेमके कोणते कोणते घटक असतात की तुला त्यामध्ये त्रास होतो आणि त्याच्यामधून तुला काही गोष्टी शिकायला मिळाल्या?
सर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला वडिलाचं निधन झालं.
अच्छा.
त्यानंतर सहा महिने म्हणजे पाडव्यापर्यंत गावात राहिलो मी. तर गावातलं ग्रामीण भागातलं वातावरण बरोबर नसतं म्हणून मामांना ओळखलं आणि माझे पांडू मामा यांनी मला म्हणजे आठवीला म्हणजे जूनमध्ये आईला मला म्हणजे गावातील रूम करून म्हणजे परभणीमध्ये आणलं. आणि त्यानंतर मी नववी, आठवी, नववी आणि दहावी परभणीमध्ये काढली सर. त्यावेळेस आई म्हणजे इथं हॉस्टेलवर स्वयंपाकासाठी पोळ्या बनवायला जायची. तर त्या पाच हजार रुपयामध्ये सिंगल रूम, खाणेपिणे म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये दाखवायचं, शाळेचा खर्च, ट्युशनची फीस आणि एवढं करून नंतर लॉकडाऊन लागलं सर. लॉकडाऊनमध्ये गावाकडे गेलो तर नंतर मग गावातील म्हणजे गावामध्ये जे भेटेल ते काम करायचं. लॉकडाऊनमध्ये तर पूर्ण सगळं बंद झालेलं. त्यानंतर मग गावामधून तयारी केली, जवळपास दोन तीन महिने रोडला रनिंग करायची गावात आणि आपलं दिवसभर जे दिनचर्या ती करायची. त्यानंतर मग मी आपल्या बारावी झाल्यानंतर सरांचा व्हिडिओ पाहिला सर आणि इकडे आलो मी.
आता तू बारावी झाल्यानंतर सरांचा व्हिडिओ आला, या सहवासात आला. आता मी सर्वांशी सरांसोबत चर्चा केल्याच्या नंतर जे बाकी तुझे मित्रमंडळ आहे यांच्यासोबत चर्चा केल्याच्या नंतर मला त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस दोन हजार एकवीस बावीसमध्ये मुक्तेश्वरचा रिझल्ट गेला आणि त्यावेळेस त्याला असं जाणवलं की त्याच्या सर्व भरतीमधून रिझल्ट गेला, शेवटची आशा अपेक्षा होती पण त्यामधूनही रिझल्ट गेला आणि तो क्लासच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी बसलेला होता आणि जसा आपण एखादं दुःख संकट वगैरे आलं त्यावेळेस जसं बसतो तसाच त्या ठिकाणी तू बसत होता आणि त्या ठिकाणीच तू सचिन सरांनी सांगितलं मला की मुक्तेश्वर हा नेहमीसाठी माझ्यासोबत राहायचा आणि तो त्या ठिकाणीच रात्रभर झोपी गेला. त्यावेळेचा क्षण आणि ज्यावेळेस तुझा रिझल्ट लागला यावेळेचा क्षण, या दोन्हीमधला अंतर काय सांगशील?
सर मी पेपरहून आलो आणि पेपरहून आल्यानंतर आन्सर की मी ट्रेनमध्येच पाहिली, कारण मला एक माझा म्हणजे दहा तारखेला रायगडचा पेपर आणि अकरा तारखेला जालन्याचा पेपर होता. तर सर मला म्हटले होते तुझा पेपर कसा जाऊ, तू आन्सर की पाहू नको, जर तुला मार्क कमी आले तर तुझं जालन्याला पण माझ तुला तुझा माइंड डिस्टर्ब होईल. पण सर ते म्हणतात ना मन शांतच बसत नाही. तर मी पनवेलवरून म्हणजे गाडीमध्ये जागा नव्हती सर, तो उ म्हणजे उभा राहून साक्षात मी पेपर चेक केला तर मला एक्क्याण्णव मार्क येत होते, एक्क्याण्णव मार्क येत होते. त्याच्यानंतर दोन प्रश्न म्हणजे चुकले, ते एकोणनव्वदवर आलो सर. पण सरांना कॉल केला मी, सर मला एक तास बोलले सर, कारण सर एकच म्हटले तू आता फक्त एक माझा व्हिडिओ पाय आणि झोपी जाऊन उद्याचा पेपर चांगला दे. नंतर मी जालन्याचा पेपर देऊन आलो, जालन्याचा पेपर देऊन आलो आणि सरांना म्हणलो सर गुलाल रेडी ठेवा, शंभर टक्के काम होते. पण ज्यावेळेस मी पेपर चेक करायला लागलो, कारण माझं सरांमुळं गणित बुद्धिमत्ता सर आउट ऑफ म्हणजे पन्नासपैकी पन्नास येणार होते. तर मी ज्यावेळेस चेक करायला सुरुवात केली सर, तर माझे सोपे सोपे प्रश्न दोन तीन चुकले. तर त्यावेळेस समजलं आता आपला रिझल्ट गेला. तर मग मी मार्क पाहून आपल्या क्लासरूमचं जे बोर्ड आहे त्या ठिकाणी मी मार्क चेक केले, लिस्ट पाहिल्या आणि तिथंच म्हणजे जवळपास दोन तीन तास रडत होतो सर. मित्रकांच्या सावर सावरत होते, सचिन सर आपले, लक्ष्मण, गणेश निंबाळकर, हनुमान, आपला करण, हे सांगत होते तू लागतो. पण ते आतली भीती, गेल्या वर्षी एका मार्काने रिझल्ट गेला, यावर्षी वाटलं आपले सोपे चुकलेत, हे तर सर्वांनाच येतात, त्यामुळं भीती वाटायची. आणि त्या ठिकाणी सर झोपी गेलो मी. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सतरा ऑगस्ट सतरा ऑगस्टला मी संध्याकाळी आपल्या सरांचा बड्डे केला बारा वाजता आणि सरांचा बड्डे केला आणि ते म्हणते आपले सर म्हणते सरची जीप काळी, तर सरांचा बड्डे केला आणि सरांनी मला पाहिलं हे नैराश्यामध्ये. सर एकच म्हणले, जाय म्हणले उद्या तुझा रिझल्ट येते. तिथून मी आलो आपल्या क्लासवर झोपलो सर, झोपलो आणि सकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान माझ्या माणिकदाजीचा कॉल आला, तू लागला म्हणून. तर सर साक्षात मला जवळपास दहा वाजेपर्यंत मला काही समजत नव्हतं सर, मी रडतच होतो. आईला एक कॉल केला, तिथून मी जे रडत होतो सर मला डायरेक्ट घरी घ्यायला आले. तिथून मग सरांनी मला इथं पूर्ण स्वागत हे केलं.
आता ही सर्व तुझी यशोगाथा आपण ऐकलीच आहे. आता थोडक्यामध्ये तुला अभ्यास करत असताना, ग्राउंड करत असताना नेमक्या कोणत्या कोणत्या अडचणी आल्या, तू सुरुवात अभ्यासाला केली, कशा प्रकारचा अभ्यास केला, आता परिस्थितीवर तर जायचं आहे आपल्याला, परिस्थिती कशा प्रकारची होती, कारण परिस्थिती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. पण मनामध्ये जर जिद्द असेल, मनामध्ये जर ती गोष्ट करण्याची हिंमत क्षमता जर असेल तर आपण परिस्थिती ही स्वतःच बदलत असतो. एक गोष्ट सर्वात महत्त्वाची त्या ठिकाणी असते, बरोबर आहे. जिद्द जर असेल तरच ती गोष्ट शक्य आहे, अन्यथा ती गोष्ट नाहीये. मग तू अभ्यास कशा प्रकारचा केला आणि तुझं जे यश आहे याच्यामध्ये क्लासचा आणि सरांचा किती टक्के वाटा आहे, त्यामध्ये आईचा किती टक्के वाटा आहे, मित्रांचा किती टक्के वाटा आहे, पाहुण्या राहुण्यांचा किती टक्के वाटा आहे, हे तुला या ठिकाणी सांगायचं.
सर मी पेपरला जायच्या म्हणजे दोन दिवस अगोदर म्हणजे ज्यावेळेस मला आज संध्याकाळी ट्रेन आहे तर मी आजची बॅच करून गेलो होतो सर. सर मी लॅबला चार तासाच्या पेक्षा जास्त कधीच नाही बसलो. मी सरांच्या सहवासात असायचो, सर बोलता चालता प्रश्न विचारायचे आणि मी सरांची बॅच म्हणजे पेपरला जाईपर्यंत केली, याचा मला खूप फायदा झाला. कारण लॅबमध्ये बसून पूर्ण विचारायचा पेपर कसा येईल, आपलं कसं होईल. लॅबमध्ये बसलं सरांसमोर आलं की पूर्ण टेन्शन काय असतं हे पूर्ण म्हणजे गायबच होतं सर. तर मी म्हणजे ज्यावेळेस ग्राउंडला आलो तर म्हणजे सरांजवळ आलो नंतर पहिली भरती देऊन तर सर म्हणले तू आता ग्राउंड घे. तर खूप मुलांचं म्हणजे म्हणणं होतं गेल्या वर्षीच हे ग्राउंड पास नाही झाला तर हे काय कोच होईल. तर ज्यावेळेस मी ग्राउंड दिलं म्हणजे ग्राउंडवर आलो, पण त्यावेळेस एक टार्गेट ठेवलं, यार आपल्याला लागणं जरुरी आहे, कारण सरांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे, आपल्याला ग्राउंड घ्यायला सांगितलं आहे, आपण लागले खूप गरजेचं आहे, कारण उद्या जर नाही लागलो तर तेच सरांना म्हणतील तुमचाच ग्राउंडचा कोच नाही लागला असं नाही. कारण पूर्ण टेन्शन यायचं सर, झोपते वेळेस एकच टेन्शन यायचं, यावेळेस आपलं काय होईल, दररोज दररोजचं एकच टेन्शन, झोपते वेळेस आपण यावेळेस भरती होतो का नाही, आपल्याला यावेळेस खाकी भेटेल का नाही. तर सर ज्यावेळेस मग मी ग्राउंड गेलो तर रेग्युलरिटी वाढली माझी, ग्राउंडला माझा खूप फायदा झाला. आणि माझे ग्राउंड पार्टनर पण असे होते, कोणाचा गोळा आउट ऑफ होता, काही जण म्हणजे चार चाळीसमध्ये मारणारे पण होते. तर मी एकच टार्गेट ठेवायचो, म्हणजे मुली होत्या काही आणि मुलांचं, तर आम्ही ग्राउंडला सर म्हणजे एकमेकांना ग्राउंडवर पण प्रश्न विचारायचो. आणि सरांनी माझ्या मागे एक काम दिलेलं होतं, बत्तीस इव्हेंट म्हणतात सर, ते बत्तीस इव्हेंट रोजचा एक इव्हेंट पाठ करून घे. तर मी जर पाठ करायचो तर मला उद्याच्याला ग्राउंडवर मुलांना प्रश्न विचारायचा आहे, तर त्यावेळेस मला अगोदर पाठ करून जायचं शिक्षकाची भूमिकेसारखं. तर ते प्रश्न समोरून एखादा मुलगा त्याला मारणार नाही त्याच्याबद्दल ते मला समोरून उलटून बोलायचा, तर मग ते मला विचारायचा तुझं पाठ आहे का, त्याच्याबद्दल सर मला जवळपास तीन तास म्हणजे संध्याकाळी मी जागून पाठ करायचो. त्याचा फायदा सर मला पेपरला म्हणजे खूप म्हणजे त्याच्यामुळेच मी लागलो असं म्हणतो मी आज.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की आयुष्यामध्ये पहिला गुरु आई असते, दुसरे गुरु वडील असतात आणि तिसरे गुरु आपले शिक्षक असतात. मग एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे संपूर्ण त्या ठिकाणी जग बदलू शकतात. अशाच प्रकारचं सरांनी तुला केलेलं मार्गदर्शन आणि तू ते सत्यामध्ये उतरवलं. सरांनी सुरुवातीला सांगितलं काही गोष्टी त्या मागच्या भरतीमध्ये तुया काही मिसगाईड झाल्या किंवा काही गोष्टी करायला पाहिजे होत्या पण तू नाही केल्या, ज्या करायला नव्हत्या पाहिजे त्या तू केल्या. आता त्याचा जो पश्चाताप आहे तो आज या ठिकाणी तुला होतोय का, की मी त्या मागच्या भरतीमध्येच माझं सिलेक्शन झालं असतं पण मला वेळ लागला?
सर, जे म्हणतात ना, जे होते ते चांगल्यासाठी होते, कारण मी मीरा भाईंदरला गेलो आणि मुंबईला पण माझी भरती होती सर. मुंबई हे शहर असं आहे तिथं मला अजिबात करमत नाही सर. आणि रायगडला मी नंतर गेलो, सर मला म्हणले रायगडला फॉर्म भर, तिथलचं वातावरण चांगलं आहे. आणि जालन्याला म्हणजे इथं माझ्या आत्याचं घरच आहे, आपल्या परभणीपासून जवळच लागलो. जर मी मीरा भाईंदरला गेल्या वर्षी लागलो असतो तर आपल्या परभणीपासून खूप दूर जावं लागलं असतं मला. आणि जे व्हायचं ते चांगल्यासाठी होतं याच्यामुळं की कारण गेल्या वर्षी माझा रिझल्ट थोड्या मार्कावून गेला, कारण माझी मेहनत कमी होती आणि नशिबानं थोडी साथ दिली नाही सर. आणि तब्येत पण मेन म्हणजे माझी ग्राउंडवर सर गेलो आणि तिथं मला उलट्या झाल्या, त्यामुळं मला खूप म्हणजे खूप त्रास झाला, कारण मेहनत माझी गेल्या वर्षी पण खूप जास्त होती. टेस्टमध्ये मला पंचेचाळीसच्या खाली कधीच मार्क आले नाही सर ग्राउंडला.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, तू ना अभ्यासाचं सगळ्या गोष्टी सांगितल्या, तू ग्राउंड कसं केलं किंवा ग्राउंडचं पद्धत काय होती ती सांगितलं. पहिल्या भरतीमध्ये तुला ग्राउंड कमी आलं. आता एक गोष्ट आहे, तू वर्दी घालून गेला, सगळ्या गोष्टी गेल्या, पण या ठिकाणी बाबा या ठिकाणी हयात नाहीये, बाबांचं देहांत झालेलं आहे. आणि याच कालावधीमध्ये ज्यावेळेस तू न वर्दी जी घातली आहे, वर्दी घातल्याच्या नंतर ज्यावेळेस तू आईंना भेटला, आईंना भेटल्याच्या नंतर त्या आईच्या रिॲक्शन काय होत्या किंवा आईचं जे मन होतं ते त्या ठिकाणी कसं होतं, आणि त्यानंतर बाबा नाही आहेत, ह्या बाबा नाही आहेत याचं आपल्याला दुःख तर आहेच, तुझ्या दुःखामध्ये आम्ही पण सर्व सहभागी आहोत. आता ह्याच पद्धतीने तुला हे सांगायचंय की बुवा परिस्थिती महत्वाची नाहीये, परिस्थिती बदलण्यासाठीच आपला जन्म झालेला आहे आणि आपल्यालाच ती परिस्थिती काय करायची आहे, बदलायची आहे. माझा जन्म ज्या परिस्थितीमध्ये झाला आहे पण माझा मृत्यू त्या परिस्थितीमध्ये व्हायला नको, हे मला त्या ठिकाणी करून दाखवायचं आहे. तू याबद्दल काय सांगशील?
सर म्हणजे वर्दी घातली आणि आईला वाटलं जर याचे वडील असते तर म्हणजे ती म्हणजे तो आनंद काही वेगळाच असता सर. आनंद बी एक आणि एक मोठं दुःख पण आहे, कारण वडील नाहीत. पण डोक्यात एक होतं, आपण वर्दी जर म्हणजे आपण वर्दी कमवली, आपले वडील जरी आपल्यासोबत नाहीत पण आपल्या वडिलाचं हे नाव आपण जिंदगीभर छातीवर मिरू शकतो. या टार्गेटनं मी मला खूप मोटिवेशन व्हायचं सर. त्यामुळं मग मला वर्दी म्हणजे भरती होणं माझं एवढं स्वप्न हे झालं की मला म्हणजे एकशे एक टक्का भरती व्हायचंच आहे, कारण वडिलाचं नाव छातीवर लावून आपल्याला पूर्ण म्हणजे अठ्ठावन्न वर्षापर्यंत फिरायचं आहे, हे माझं टार्गेट होतं सर.
ही क्षमता त्याच्यामध्येच आहे ज्याने मनाची जिद्द त्या ठिकाणी मनामध्ये खुणगाठ बांधलेली आहे. एक गाणं आहे पूर्व तुमच्यासाठी किंवा मित्र तुमच्यासाठी की ते पोलीस भरतीसाठी नेहमीसाठी एक गाणं त्या ठिकाणी म्हटलं जातं, ते गाणं कोणतं आहे तुला आठवतंय? बरोबर आहे की नेमकं काहीतरी जिद्द आहे, पाय आहे, त्यामध्ये ताकद असायला पाहिजे. आता सरांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं की आपण म्हणतो की पोलीस भरती होणं सोपं आहे किंवा हे होणं सोपं आहे, ते होणं सोपं आहे. आतापर्यंतचा जर इतिहास पाहिला कोणतीच गोष्ट सोपी नाही. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला अतोनात कष्ट करावेच लागत असतात. अपयश ही यशाची पायरी आहे किंवा आपण जे कष्ट करतो. आता पोलीस भरतीचा विद्यार्थी, पोलीस भरतीचा मुलगा ज्यावेळेस ग्राउंड करतो त्यावेळेस त्याचा घाम कुणीकून बाहेर निघतो आणि कुणीकून त्या गोष्टी त्याला समजतात. ज्यावेळेस तो पळतोय, पळत असताना तो आठशे मीटर पळाला, सोळाशे मीटर पळाला आणि तो पळत असताना त्याच्या छातीमध्ये कशा प्रकारचा त्रास त्याला होतोय, एखाद्या वेळेस त्याला जेवण कमी जास्त झालंय त्यावेळेस तो त्रास होतोय. मग ह्या सर्व गोष्टी करत असताना आपण फक्त नावं ठेवण्याचे काम त्या ठिकाणी करत असतो. असं कधीच आपण त्या ठिकाणी केलं नाही पाहिजे. पुढे जर एखादा व्यक्ती काही करत असेल तर त्याला तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे. असं तुला कोणी म्हणलं का गावामध्ये बसेल असताना किती दिवस तयारी करणार आहे, कधी होणार आहे, काय होणार आहे, कारण आता तुझं लग्नाचं वय झालंय किंवा तू आता त्या ठिकाणी आईला हातभार लावला पाहिजे, तू किती दिवस त्या ठिकाणी नुसता हिंडणार आहे, करणार आहे, अशा गोष्टी तुझ्या अनुभवास आल्यात?
सर, गेल्या भरतीपासून खूप अनुभव आल्या, कारण अ, ज्यावेळेस मी गावात जायचो त्यावेळेस अ, म्हणजे प्रश्न एकच असायचा, काय झालं तुझ्या भरतीचं, कधी होणार तू पोलीस? आणि यानंतर मी पाडव्याला गेलो सर, तर अ, मी गुढी उभारली, सरांचा मला कॉल आला, तू कधी कुठे गेला? मी म्हणलं सर गावाकडं आलो गुढीपाडव्याला. मला म्हणले जसा आहेस तसा तू आता गुढी उभा कर आणि तुझ्या घरच्याला कोणाला सांग गुढी उतरायला, तू आता येऊन लॅबला बस, कारण अ, पूर्ण म्हणजे महाराष्ट्रातील पोलीस भरतीचे मुलं गुढीपाडव्याला गावाकडे गेलेत आणि ह्यावेळी तू अभ्यास कर, जगावेगळं कर, तू तुझं काहीतरी चांगलं होईल. तर त्यावेळेस सर मी गावाकडून येत होतो, तर अ, एक जणांनी आई आईला असा प्रश्न विचारला, काय रूम करून राहिली तू परभणीला आणि काय शेतीचं एवढं घर सोडून त्या पोरासाठी आणि अ, पूर्ण म्हणजे पैशाचा नाश करायली, ते गेल्या वर्षीच लागला नाही, या वर्षी काय लागणार आहे. आणि ज्यावेळेस मग मी गावाकडं सोडणं म्हणजे सात आठ महिने सर गावाकडेच गेलो नाही मी पाडव्यापासून. मग मग आई मला येऊन म्हटली असं असं झालं, तर नंतर मग आई पेरणीला यायला जायची, तर त्यावेळेस अ, त्यावेळेस मी गावाकडं पेरणीला गेल्यानंतर आई मी एकच आई म्हणायची ये गावाकडं शेतीकडे याच्याकडं, मी एकच म्हणायचो आता येईन तर कांगणे सरांच्या गाडीमध्येच येईल, कारण सरांसोबत जायचं म्हणजे माझं एक हे होतं स्वप्न. आणि मी ज्यावेळेस म्हणजे आई गावाकडे गेली की आईला कोणी विचारायचं तुझ्या भयाचं काय झालं, कधी लागणार आहे तुझा भया, कधी होणार पोलीस, हे म्हणजे सर म्हणजे एवढे टोमणे भेटले, काही काही जण बोलले आणि काही जणांनी सर साक्षात सांगतो म्हणजे उपवास धरले, काही जणांनी देवाला नारळ फोडून अशी कबुली केली कारण माझा रिझल्ट येऊ नये म्हणून. कारण पण ते आपले कर्म चांगले आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर जर असेल तर आपण गुरुशिवाय आपलं जिंदगी पूर्ण व्यर्थ आहे हे म्हणतो सर.
आता याच पद्धतीचं अशीच जी यशोगाथा आहे ही संपूर्ण जीवनगाथा, त्याची संघर्षगाथा आहे की ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये कुठंतरी चढ उतार येत असतात, जोपर्यंत आयुष्यामध्ये चढ उतार येणार नाही तोपर्यंत आपण स्पीड त्या ठिकाणी घेऊ शकत नाही. एक गोष्ट ध्यानात ठेवा, जर एखाद्या व्यक्तीनं जर थोडी शांतता काय बाळगली असेल किंवा त्यानं एक पाऊल मागे जरी गेला असेल तर तो शांत नाही तर तो नव्या उमेदीनं नव्या जोमाने त्या ठिकाणी पुढे जाणार आहे. अशाच प्रकारची जी यशोगाथा आहे, तू आज या ठिकाणी कॉन्स्टेबल म्हणून त्या ठिकाणी तू पदावरती काय झाला होणार आहे, रुजू होणार आहे. तर येणाऱ्या कालावधीमध्ये तीन चार पाच वर्षामध्ये तू याच ठिकाणी याच प्लॅटफॉर्मवरती तुझं पी एस आय म्हणून या ठिकाणी तुझं अभिनंदन करण्यासाठी, तुझी मुलाखत घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आतुरताने वाट पाहणार आहोत. तुला काय वाटेल, तू नक्कीच आमच्या जे अपेक्षा असतील किंवा आमच्या ज्या इच्छा असतील ह्या तू पूर्ण करशील?
नक्कीच सर, कारण कांगणे सरांचा हात जोपर्यंत आपल्या डोक्यावर आहे तोपर्यंत म्हणजे सर जे म्हणतील, म्हणजे आता उदाहरणार्थ मला चार वर्षानंतर मी क्वालिफिकेशन होईल माझं पी एस आय कंबाईनसाठी डिपार्टमेंटलसाठी, तर त्यावेळेनंतर माझ्या म्हणजे याच्यानुसार मी नक्कीच सर या प्लॅटफॉर्मवर पी एस आयची वर्दी घालून नक्की शंभर टक्के येईल सर. कारण सरांचा जोपर्यंत हात माझ्या डोक्यावर आहे तोपर्यंत मी कोणतीही परीक्षा म्हणजे जे आपल्या इकडच्या म्हणजे departmental P M P S C जे सर मला सांगतील ती परीक्षा मी सरांच्या आशीर्वादाने नक्की पास होईल सर. आणि एकच सांगायचं आहे, यशाचा गुलाल मस्तकाला लागल्याशिवाय संघर्षाचं मैदान सोडायचं नाही.
या ठिकाणी तू ज्या प्रकारे सांगितलं, तुझी यशोगाथा सांगितली, तुझ्यासाठी एवढंच सांगेन, संघर्ष जितना गहरा होगा जीत उतनी ही शानदार होगी. संघर्ष जितना ही गहरा होगा जितना ही गहरा होगा जीत उतनी ही शानदार होगी. अशाच प्रकारच्या तुला पुढील आयुष्यासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आमच्या स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी परभणी माननीय प्रमुख मार्गदर्शक विठ्ठल कांगणे सर्व आमच्या टीम सर्वांच्या टीम तर्फे तुला तुझं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो आणि तुला पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.